हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी आलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे, मी आलेली आहे तिरुपती बा तिरुपती बालाजी या देवस्थानावर आलेली आहे. आणि आज आहे आमचा येथे तिसरा दिवस आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेसहा. आणि तुम्ही बघू शकता वातावरण किती सुंदर आहे, खूप छान अशी हवा आहे. आणि हे सर्व अपार्टमेंट आहे. तर तुम तुम्हाला पण दाखवते मी. आणि मा आमचे बघा हे सर्व येथे ना अपार्टमेंट आहे. आणि येथे आम्हाला ही रूम मिळालेली आहे तीन दिवसासाठी. सहाशे रुपये लागले आहे मला या तीन दिवसासाठी रूमचे. आम्ही काल दर्शन घेतलं, खूप छान आमचं दर्शन झालं. आणि आता आम्ही मार्केटमध्ये जाणार आहे. तर चला मग तुम्ही ब्लॉगला स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. खूप छान आणि गमतीशीर असा हा ब्लॉग होणार आहे. तर चला मग आपण आता जाऊया.
तर तुम्ही बघू शकता आमच्या रूमचा बाहेरचा परिसर किती सुंदर आहे. तर आजूबाजूने सर्व झाडे आहे, तर त्यामुळे ना खूपच असं छान वाटतंय. सकाळी सकाळी खूप असं निसर्गरम्य देखावा आमच्या रूमच्या बाहेर आहे. आणि आता आम्ही ना रूम जमा केलेली आहे आमची, सर्व आमचं सामान आम्ही आता घेऊन
तर चला मग. आणि रूम पण खूप छान होती आणि सर्व सोयी होत्या त्यामध्ये, म्हणजे खूप कम्फर्टेबल होती. तर मला तर छान वाटली.
तर आता आम्ही येथे आले आहे रूमची आमच्या चाबी देण्यासाठी. आणि तुम्ही येथे बघू शकता रूम की काउंटर येथे आहे. आणि आता त्यानंतर आम्ही आता सकाळी सकाळी छान अशी गरमागरम चहा पिण्यासाठी जात आहे. आणि तुम्ही येथे बघू शकता जागोजागी ना डस्टबिन ठेवलेले आहे. आणि बाहेर म्हणजे खाली रो रोडावरती तुम्हाला थोडासाही कचरा येथे दिसणार नाही. खूप सुंदर आणि स्वच्छ येथले रस्ते पण आहे आणि छान आहे सर्व व्यवस्था पण खूप. इथे ना प्लॅस्टिकचा यूज केला नाही जात. प्रत्येक व जी बाटली असते ती काचेची असते, म्हणजे पाणी पिण्याची सुद्धा बाटली येथे काचेचीच असते. तर आपल्याकडे आपण प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये पण पाणी घेऊन घेतो पिण्यासाठी, पण येथे ते बाटली चालतच नाही. तर आम्ही इथे चहा पिण्यासाठी थांबले होते, तिथं पण ही काचेच्याच बाटल्या होत्या सर्वच, तुम्ही बघू शकता. आमच्या रूमच्या बाहेर म्हणजे आम्ही चहा पिला, त्यानंतर आम्ही पुढे आलो तर तिथं खूप छान असं हे गार्डन होतं. तर आम्ही आदल्या दिवशी पण म्हटलं की येथे जाऊया, पण खूप आम्हाला संध्याकाळ होऊन गेली होती दर्शनासमध्येच. तर मग आम्ही इथं आल येऊ नाही शकले. तर म्हटलं सकाळी सकाळी आता आपण इथे गार्डनमध्ये तरी नक्कीच जाऊया. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे गार्डन आहे. आणि येथे ना आल्यावरती असं बाहेर जाऊची इच्छा आपली होत नाही, इतकं छान इतकं सुंदर असं इथे वातावरण पण आहे. आणि आम्ही इथे खूप सारे फोटोशूट पण केलं.
फोटो रील वगैरे पण मी बनवल्या आणि त्यानंतर मग आम्ही येथून परत बाहेर येण्यासाठी निघाले. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे तर. आणि सकाळी सकाळी ना तर इथे खूपच छान वाटतं आणि खूपच मनाला प्रसन्न करण्यासारखं सुंदर असं हे गार्डन आहे. आणि त्यानंतर आम्ही आता निघाले होते मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर गार्डनमध्ये थोडा वेळ आम्ही थांबले आणि लगेच आम्ही तेथून पण निघाले, कारण की आम्हाला ना पटकन परत मार्केटमध्ये जायचं होतं आणि त्यानंतर परत तिरुपती म्हणजे तिरुपती या गावामध्ये जायचं होतं. तिथे पद्मादेवींचं दर्शन आणि हे दोन तीन आमचे ठिकाणं होते ते आम्ही ठरवलेले, ते तुम्हाला पण मी आता पुढे दाखवणारच आहे. तर तिथे पण आम्हाला जायचं आहे आणि आजच सर्व हे ठिकाणं आम्हाला पूर्ण करायचे होते, कारण की उद्याच्या दिवशीची आमची ट्रेन आहे. त्यासाठी मग आम्ही आता निघाले आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आम्ही आता आलेले आहे मार्केटमध्ये आणि येथे ना खूपच छान छान असे तिरुपती बालाजींचे फोटो होते आणि येथे पण दिवे पण होते, तांब्या पितळाचे दिवे पण होते, खूप मस्त आणि छान होते.
हे कितने का है भैया? सौ रुपये में. नजर बाधा होते त्यासाठी आपण हे घेऊ शकतो. तर हे आहे दीडशे रुपयाला आणि हे आहे शंभर रुपयाला. तर किसके लिए? ते दादा म्हणताय की घराला, दुकानाला किंवा कुठे पण आपण जिथं काम करतो तिथं हे लावू शकतो नजरबाधा.
तर मी हे नजरबाधा यंत्र जे आहे ना ते एक घेतलं होतं, कारण की खूपच छान होतं आणि येथे ना हे न खूपच होते, म्हणजे जागोजागीच हे नजरबाधा यंत्र येथे होते आणि हे शंभर किंवा दीडशे रुपयाला अशी याची प्राईज होती. तर मी पण एक घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघाले पुढे. तर हे ते तुम्ही बघू शकता, आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर हे खूपच छान असे हे हार पण होते येथे. तर यांनी हे दीड दीडशे रुपयाला म्हटलं होतं, तर मग मी यांना हा शंभर रुपयाला मागितला होता आणि तो पण मी घेतला होता. आणि येथे हे आहे लाफिंग बुद्धांची मूर्ती, तर हे पण मी घेतलेली होती. तर मी ह्या दोन घेतल्या होत्या, एक आईने घेतली होती आणि एक मी घेतली होती. तर हे पण त्यांनी आम्हाला शंभर शंभर रुपयाला दिली होती. तर हे पण मी घेतली आणि आईसाठी पण घेतली होती ही. तर मी येथे ना बघत होती साऊथचे मंगळसूत्रे. तर गुणेच्या मॅडमनी मला सांगितलं होतं की येलो कलरचा धागा असतो, त्यामध्ये ते वाट्या वगैरे असतात. तर ते मंगळसूत्र मी बघितलं, खूपच ठिकाणी बघितलं, पण मला एकाही ठिकाणी ते मंगळसूत्र काही मिळालं नाही. मी प्रत्येक ठिकाणी विचारत होती की तसं मंगळसूत्र वगैरे आहे का तुमच्याकडे, पण कोणी म्हणजे कोणाकडेच नव्हतं ते.
बालाजीची मूर्ती आहे, ही दोनशे पन्नासला आहे आणि खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.
आणि यामधून छोटी पण आहे वाटतं. हे बघा, ही कितीला आहे दादा? दीडशे. हे आहे दीडशे रुपयाला. तर बघा किती छान आहे.
तुम्ही बघू शकता किती छान छान आणि सुंदर सुंदर अशा ह्या तिरुपती बालाजींच्या येथे मूर्ती होत्या आणि खूपच अशा कमी रेंजमध्ये होत्या, काही जास्त असं त्यांची किंमत नव्हती, शंभर दीडशे अशी होती. आणि कानातले पण तसेच होते, शंभर शंभर रुपयाला होते आणि खूप छान छान होते. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे हे तिरुपती बालाजींचे येथे मूर्ती पण आहे. आणि डेको डेकोरेशनसाठी पण आपण कोणताही सामान येथे घेऊ शकतो, असे सुंदर सुंदर येथे होते. आणि येथे येथे पण ना आपले छान असे ड्रेस पण आहेत, तुम्ही बघू शकता. दीड दीडशे फक्त दीड दीडशे रुपयाला हे ड्रेस होते. तर तर येथे ना ही लहान मोठी साईज होती, म्हणजे जर सात आठ वर्षाच्या मुलीचा ड्रेस घेतला तर त्याची प्राईज होती दोनशे रुपये आणि तीन चार वर्षाच्या मुलीचे ड्रेस घेतले तर त्याची दीडशे रुपये प्राईज होती. तर हा एक ड्रेस ताईने पण घेतला होता तिच्या पुतणीसाठी. तर येथे ना मुलांचे पण ड्रेस होते, तर मुलांचे ड्रेस पण तीच म तेच किमतीचे होते, दीडशे आणि दोनशे रुपये अशी प्राईज होती मुलांच्या ड्रेसची पण. तर मुलांचे ड्रेस पण अशी लुंगी आणि शर्ट असं होतं. तर येथे ताईने ना एक अशी छान अशी पर्स पण घेतलेली होती. तर ही पर्स ना दीडशे रुपयाला होती, छोटीशी होती खूप छान अशी. तर ही पण ताईने घेतली होती ताईच्या पुतणीसाठी. आणि
हे काय घेतलं बेटा तू? कितीचे? शंभरचं घेतलंय. शंभरचा आहे. मग नाही मग
सर्व मार्केट वगैरे फिरून झाल्यानंतर खूप अशी भूक लागली होती. तर मग आम्ही येथे सर्वांनी नाश्ता केला होता. तर मी येथे घेतला आहे आज डोसा आणि सांबार.
कितने का है?
आता आम्ही आलेले आहे अंजनाद्री पर्वत या ठिकाणी. तर येथे ना अंजना मातेचं मंदिर आहे, तर येथे पण आम्ही आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान आणि खूप सुंदर असे उंच टेकडीवर हे मंदिर आहे. तर हे तुम्ही बघू शकता येथे पंचमुखी असे रुद्राक्ष आहे आणि यांचे पानं पण बघा किती छान आणि ताजे, असं वाटतं आताच तोडून आणलेले आहे यांनी, असं वाटत आहे हे फक्त.
सौ रुपये सौ रुपये पंचमुखी रुद्राक्ष. அண்ணா இங்கே லைன்ஸ் இருக்குது பாருங்கண்ணா. அண்ணா இங்கே லைன்ஸ் இருக்குது, ஒன்று ரெண்டு மூணு நாலு அஞ்சு, இது லைன்ஸ் ஃபைவ் லைன்ஸ் இருக்குது, அஞ்சு பக்கம்.
வாங்கலாம். வீட்டுல வச்சு பூஜை பண்ணமா வீட்டுல டெய்லி.
ஏதோ கழுத்தில் போடச்சு பூஜை எல்லாமே நல்லா இருக்கும். பாட்டி எனர்ஜி ருத்ராட்சம்.
आपण मंदिरामध्ये जात असतानाच आपल्याला रस्त्याने काही ना काही सामान दिसतो, तर आपण आधी सामान बघतो आणि त्यानंतरच मंदिरात जातो, असं काहीतरी होतं. तर आम्ही पण तसंच केलं, आधीच पाहत पाहत जात होते सर्व सामान. आणि त्या तुम्ही बघू शकता किती असं घनदाट जंगलामध्ये हे मंदिर आहे. तर आणि आजूबाजूने सर्व जंगल आहे आणि मध्येच हे मंदिर आहे. तर खूप खूपच म्हणजे खूपच छान होतं येथे वातावरण. मातंग महर्षींनी सांगितल्याप्रमाणे अंजनादेवी या शेषचलम पर्वतरांगातील एका शांत ठिकाणी तपश्चर्या करतात. ते म्हणजे सध्या या टेकडीला अंजनाद्री पर्वत म्हणून ओळखले जाते. तेच हे अंजनाद्री पर्वत टेकडी आहे. आता आम्ही आले आहे तिरुपती बालाजींचं येथे मंदिर आहे. तर येथे पण आम्ही आले आहे. तर येथे ना मोबाईल you म्हणजे फोटो वगैरे काढण्यासाठी मनाई होती, त्यासाठी मी आतमध्ये मोबाईल वगैरे काही नेला नव्हता. आता आम्ही आलेले आहे गंगा मातेच्या मंदिरामध्ये. तर येथे मी काही व्हिडिओ वगैरे काही घेतला नव्हता, त्यामुळे तुम्हाला काही दाखवू नाही शकले. पण मी येथे मंदिराचा कळस तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमार्फत मंदिराचा कळसाचं दर्शन घ्या. आणि आता मी येथे तुम्हाला दाखवणार आहे गोमातेच्या मुखामधून गंगाजल येत आहे. तुम्ही बघू शकता वरती हे गोमातेचे मुख बनवलेले आहे आणि तेथून हे गंगाजल येत आहे. तर येथे आपण जर आंघोळी वगैरे केल्या तर आपण चुकून काही पाप वगैरे केलं असलं, काही आपल्याला रोगराई असली तर येथे नाहीशी होते असं म्हटलं जातं. तर आम्ही पण येथे हातपाय धुतले आणि सार्थकने पण येथे आंघोळ केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे तसं सरक सरक तू राहू दे त्याला. आणि आम्ही येथे श्रीनिवास ठिकाणी थांबलेले होते आणि दोन दिवस तर आम्ही रूम घेतली होती, पण आम्हाला ती रूम आता खाली करावी लागली. तर आज एक रात्र आम्ही इथं राहिले होते. तर असा हा व्लॉग होता छोटासा, तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.
आता आम्ही निघाले आहे स्टेशनकडे जाण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि ताजे ताजे असे हे गजरे येथे आलेले आहे विकण्यासाठी. तर तुम्ही मागचा व्हिडिओ जर बघितला असला तर तुम्हाला माहिती असेल की आम्हाला गजरे हे कुठेच मिळाले नाही आम्ही जेव्हा तिरुपती बालाजीला आले तेव्हा. पण आता आम्ही जेव्हा घरी येण्यासाठी निघाले होते, म्हणजे स्टेशनकडे जाण्यासाठी निघाले, तेव्हा इतके सुंदर आम्हाला गजरे मिळाले. तर आम्ही सर्वांनी हे गजरे घेतले, लावले आणि या गजऱ्यांचा सुगंध ना खूपच सुंदर आहे. तर मला तर खूपच भारी आवडले हे गजरे. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.